खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
तो रोड आहे की नाही एवढा खराब व्हायला आहे, बरसातीमध्ये चालता येत नाही. किती वर्ष झाले, 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी आहे. पण
शाळेचे मुलं घेऊनही चालता येत नाही सर, बूट सॉक्स सगळे भरतात आमच्या मुलांचे.
20 वर्ष झाले आम्ही तिरुपती नगरमध्ये रहिवाशी आहे. आमच्याकडं नाल्या नाही, रोड नाही, याच्यामुळं आम्ही बहिष्कार घातला की आम्ही आता मतदान करणारच नाही.
काय अडचण आहे तिथं? काय नेमकी अडचण आहे?
नेमकं असं आहे की रोड नाही, नाल्या नाही, सांडपाणी जायला जागा नाही. हां, ज्याच्या त्याच्यात विहिरी करेल आहे, ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये ते घाण पाणी त्या विहिरीमध्ये जातं आणि तेच आमचे लेकरं मुलं पितात. त्याच्यामुळं आमचा बहिष्कार आहे. याच्यामुळं आमच्या आरोग्याला धोका आहे.
आम्ही गोरगरीब असल्यामुळे आमच्याकडे कोणीही ध्यान देत नाही, गिट्टी टाकत नाही, काहीच करत नाही. आमचे लेकरं शाळेत जातात का पडतात, पाय भरतात, घरी वापस येतात. हे कितंदी आम्ही त्रास भोगा, मतदान करत नाही.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही. जो कोणी येते ते काही आमच्या इकडे लक्ष देत नाही आहे.
मध्ये लेकरांना शाळेत न्यायच्या वेळेस आम्हाला खूप तकलीफ होते. 2-3 वेळेस गाडी घेऊन पडली, मुलगा बी भरला, तर स्कूलमध्ये जायच्या वेळेस आम्हाला घरी वापस यावं लागलं. खूप त्रास आहे आम्हाला रोडचा. लवकरात लवकर रोड द्या, नाही तर आम्ही मतदान करणार.
आमच्याकडे तिरुपती नगरमध्ये कशाची सुविधा नाही आहे. रोड नाही, मोरी नाही, न पाणी सांडपाणी जायले नाल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मतदानवर बहिष्कार करत आहे. आम्ही मतदान करतच नाही. जो कोणी येते ते काही आमच्या इकडे लक्ष देत नाही आहे.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.